बापरे, कसलं जबरदस्त ट्रॅफिक झालंय बघा इकडे. आणि मी आता आहे कशेडी घाटाच्या स्टार्टिंग पॉइंटला. काय सीन आहे हा? बापरे, पूर्ण जाम झालंय अरे. आणि हा राईटला जातो तो कशेडी घाटात रोड जातोय. अरे भाई साब. आणि हा जातो टनलला कशेडी बोगद्याकडे. पण इकडे ट्रॅफिक बघा, सीनच झालाय, गेमच झालाय. थांब रे बाबा थांब, येऊ दे आम्हाला, थांब. आईच्या गावात हे बघ सिमेंट पण ओलं आहे भाई हे. अरे भाई. सुप्रभात मित्रांनो, सकाळचे आता वाजलेले आहेत सहा आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मुंबई गोवा महामार्गावर तुमचं स्वागत आहे आणि या मोटो व्लॉगिंग व्ह्यूमध्ये तुमचं स्वागत आहे. बघू शकता कशेडी घाटाच्या बोगद्याचं काम एकदम जोरात चालू आहे. कशेडी घाटाचा बोगदा प्रगतीपथावर आहे. तर जायची साईड आहे ती अजून बाकी आहे आणि ही जी यायची साईड आहे ती कंप्लीट झालेली आहे, पण इकडून जाणारा जो रस्ता आहे तो बंद केलेला आहे आणि जो येणारा जो रस्ता आहे त्याच्यावरून तुम्ही गाडी आतमध्ये टाकू शकता टुवर्ड्स टनलकडे. तर आता Kashedi ghat हा जर तुम्हाला स्किप करायचा असेल तर आता तुम्ही कशेडी बोगद्यातून सुद्धा गाडी तुमची टाकू शकता. हा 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 मस्तपैकी थंड वातावरण झालंय आणि हे थंड वातावरण आता काहीच तासात खूप गरम होणार आहे, कारण आता मी राईड करतोय ही मे महिन्यात. तर बोललो की चला मस्तपैकी मोटो ब्लॉग करूया आणि कशेडी बोगद्याचं काम कुठपर्यंत आलंय ह्याची अपडेट तुम्हाला देऊया. काल रात्री मी साडे अकरा वाजता मुंबईवरनं निघालेलो कणकवलीसाठी आणि मुद्दाम मी थोडा उशीर केला कारण मला उजेडात हा कशेडी बोगदा मला शूट करायचा होता आणि तुम्हाला तो दाखवायचा होता. आणि आता वाजलेले आहेत सहा, तर बऱ्यापैकी उजाडलंय आता. तर बोललो की चला शूट करूया आणि तुम्हाला सुद्धा दाखवूया. आणि समोर माझ्या शंभर मीटर अंतरावरतीच कशेडी बोगदा मला दिसतोय. तिरंग्याच्या रंगात त्याला कलर केलाय आणि आतमध्ये लाईट सुद्धा लागलेल्या दिसत आहेत. आता तुम्हाला गोप्रोमध्ये दिसेल की नाही माहित नाही, पण आता जसं आपण जवळ जाऊ तसं तुम्हाला तो कशेडी बोगदा दिसायला चालू होईल. I think एक दीड वर्षात हे काम पूर्ण होऊन जाईल.
आता सव्वा सहा वाजत आलेत. करण आणि मी मुंबईवरनं निघालेलो आणि कणकवलीला आता आम्ही जातोय. आणि माझ्या पाठी तुम्ही बघताय ना, हा कशेडी टनल मला खूप दिवसापासून या टनलमधून राईड करायची होती, बघायचा होता की नक्की कसा बनलाय, पण तो योग येत नव्हता. तर बोललो की चला आता जाताना हा शूट करूया आणि तुम्हाला सुद्धा दाखवूया की त्याचं काम आता कुठपर्यंत आलंय. कोकण कोस्टल बाईक राईडच्या वेळी हा असा काहीतरी सेटअप आपल्या बाईकवर नव्हता. आता बघू शकता नवीन सॅडल बॅग आपण घेतली आहे, नवीन टँक बॅग आपण घेतली आहे आणि तोच आणि करणने या ठिकाणी कुले आरामात <laughs> ठेवण्यासाठी उशी घेतलेली आहे. शंभर रुपयाची उशी आहे भावा, पण काम
प्रस्थान करूया. लाईट्स बघा किती ब्राईट लावल्या आहेत. व्हेंटिलेशनसाठी पण मी असं ऐकलेलं की आतमध्ये फॅन्स लावलेत. आता ते फॅन्स नक्की कुठे आहेत ना ते आता आपल्याला व्हिडिओमध्ये समजतील. हा बघा वरचा पोर्शन बघा, अजून दगडाचाच आहे, प्लास्टर अजून केलेला नाही. आता बनवला असेल तर एकदम डोकं लावूनच बनवला असणार, अशी काय दरड तर कोसळणार नाही. हे बघा, हे बघा, मी मगाशी ते बोलत होतो ना फॅन्स तुम्हाला, हे बघा हे व्हेंटिलेशनसाठी वरती फॅन लावलेले आहेत. जबरदस्त. मुंबई गोवा महामार्ग सुधारतोय आणि सुधारलाच पाहिजे, कारण कोकणी माणसाच्या जिव्हाळ्याचा तो विषय आहे. हा जर तुम्ही बोगदा यूज करत असाल ना कशेडी घाटाच्या जागी, तर तुमचे जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं सेव्ह होतील, त्याच्यापेक्षा जास्तही होतील. कारण जवळजवळ जर तुम्ही कशेडी घाटातून प्रवास केलात मुंबई गोवा हायवेसाठी तर तुम्हाला जवळजवळ पाऊण तास लागतो पुन्हा मेन हायवेला कनेक्ट व्हायला. तर त्याच्यामुळे मी तर सजेस्ट करेन की ह्या कशेडी टनलमधूनच तुम्ही प्रवास करा. पण पावसातून जर तुम्ही प्रवास करत असाल ना तर नक्कीच तुम्ही Kashedi ghat यूज करा, कारण पावसाळ्यात Kashedi ghat खूप पाहण्यासारखा असतो, अतिशय निसर्गरम्य असा असतो. आता डिपेंड्स तुमच्यावर आहे, तुमची चॉईस आहे, तुम्हाला घाट यूज करायचा आहे की हा बोगदा यूज करायचा आहे. पण नक्कीच वेळ तुमचा वाचेल या बोगद्यातून जर तुम्ही प्रवास कराल तर. आणि या बोगद्यातून आता आपण बाहेर पडलेलो आहोत.
पूर्ण मुंबई गोवा कंप्लीट व्हायला जवळजवळ अजून दोन तीन वर्ष तरी जातील. पण माणगावच्या पुढे रस्ता खूपच खराब आहे. म्हणजे टुवर्ड्स तुम्ही मुंबईच्या दिशेने जात असाल तर माणगावच्या पुढे खूपच रस्ता खराब आहे. आता आमची येताना अशी हवा टाईट झाली ना, लिटरली धूळ उडते, खड्डे आहेत रस्त्यावर, रेती आहे आणि त्यातल्या त्यात डायव्हर्जन आहेत आणि मोठे मोठे डंपर चालले आहेत. छोट्या गाड्यांना तर एवढा त्रास होतोय ना. आता बाईकचा तर प्रश्नच सोडून द्या. जर तुम्ही मुंबईवरनं येत असाल तर पाली मार्गे या, म्हणजेच ओल्ड पुणा महामार्ग यूज करत खालापूरवरनं पाली करत तुम्ही वाकण फाट्यावरून मुंबई गोवा महामार्ग जॉईन करा. आणि माझ्या लेफ्ट हँड साईडला Kashedi ghat आहे. आता तो झाडांमुळे दिसणार नाही तुम्हाला. ही बघा, आता ह्या ठिकाणी कशेडी टनलची जी हद्द होती ना ती या ठिकाणी संपते आणि Kashedi ghat वरून या ठिकाणी संपतो. हे बघा, हा कशेडी घाटाकडे जातो रस्ता. आणि खेड इथून आहे एकोणीस किलोमीटर, रत्नागिरी आहे इथून एकशे शहाण्णव किलोमीटर आणि पणजी आहे इथून तीनशे पन्नास किलोमीटर. वरती पाहताय तुम्ही कोकण रेल्वेचा परिसर, कोकण रेल परिसर से मेल. तर आता इथून आपल्याला जायचं आहे कणकवलीला. तर हा जो स्पेशली व्हिडिओ होता ना तो तुम्हाला कशेडी बोगदा दाखवण्यासाठी मी बनवलेला. ह्याच्या आधीचा जो व्हिडिओ आहे तो संगमेश्वर ते मुंबई मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. तर त्याच्यात ही जी रस्त्याची कंडिशन आहे ना ती मी दाखवलेलीच आहे. तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला समजेल की मुंबई गोवा हायवेची जी कंडिशन आहे ना संगमेश्वरपासून वाकण फाट्यापर्यंत कशी आहे. तर आता खेडला आपण थोड्याच वेळात पोहोचू आणि त्याच्या पुढे आपण चिपळूण संगमेश्वर असं करत आपण टुवर्ड्स कणकवलीच्या दिशेने जाऊ. आता माझ्या राईट हँड साईडला जो तुम्ही रस्ता बघताय ना हा नातूनगरचा रस्ता आहे आणि महाडवरनं हा सुद्धा शॉर्टकट आहे. जर तुम्हाला Kashedi ghat स्किप करायचा असेल तर तुम्ही तो नातूनगरचा रस्ता सुद्धा चूज करू शकता, जर तुमची छोटी गाडी असेल तर, फोर व्हीलर किंवा अशी टू व्हीलर. आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे ना मित्रांनो, कोकण कोस्टल बाईक राईड ही सुद्धा सिरीज मी केलेली. म्हणजेच जो कोकणातला जो समुद्री मार्ग आहे ना तो रस्ता मी एन्जॉय करत पूर्ण सावंतवाडीपर्यंत गेलेलो. तर ते सुद्धा व्हिडिओज तुम्हाला पाहायचे असतील ना तर त्याची वेगळी प्लेलिस्ट मी बनवली आहे. माझी सगळ्यात आवडती राईड कोणती असेल तर ती कोकण कोस्टल बाईक राईड असेल. त्यासाठी तुम्हाला ती पूर्ण कोकण कोस्टल बाईक राईड ही पाहायला लागेल. तर त्याच्यासाठी प्लेलिस्टमध्ये मी ती लिस्ट दिलेली आहे, तर ती आवर्जून पहा. जोपर्यंत सूर्य हा उगवतोय तोपर्यंत ठीक आहे, जेव्हा तो डोक्यावर येईल ना तेव्हा तो तांडव करणार आहे. तर मला काही करून कडक उन्हाच्या आत मला माझ्या डेस्टिनेशनवर म्हणजेच घरी पोचायचं आहे. सोबत राजापूरची गंगासुद्धा करायची आणि तुम्हाला सुद्धा दाखवायची आहे. तर हा व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत पहा. चला तर आता चिपळूण इथून फक्त तीस किलोमीटर अंतरावर आहे. माझ्यासमोर हे मंदिर बघताना हे सुंदर मंदिर कुठलं आहे? काळकाई देवीचं मंदिर. काळकाई माते की जय. आता माझ्या राईट हँड साईडला खेड रेल्वे स्टेशन आहे. तर आता तुम्हाला दिसेल की नाही माहीत नाही, कारण या जाळ्या लावलेल्या आहेत. हे बघा, हे बघा, आता क्लिअर दिसेल तुम्हाला, थांबा.
तरी बराच पब्लिक गावी गेला यावेळी. ते एवढी लोकं ट्रॅव्हल करतायत कोकणात आणि ते सुद्धा मधल्या दिवशी. तर तर आता हा बुधवार आहे आणि बुधवारी लोक एवढे ट्रॅव्हल करतायत, मग शनिवार रविवार काय हालत असेल तुम्ही अंदाजा लावू शकता मे महिन्यात आणि गणपतीमध्ये. आता नुकताच आपण आवाशी फाटा सोडला आणि आता पीर लोटेच्या या केमिकल फॅक्टरीज लागतील एम I D सीच्या. आणि ते वास बघा कसा येतोय, पूर्ण सगळीकडे धूर दिसतोय आणि असा उग्र वास येतोय केमिकलचा. इथून कधी बाहेर पडतोय मला असं झालंय. इकडची लोकं आहे ना, ग्रामस्थ कशी राहतात काय माहिती. इकडे आंबा काजू पिकत तरी असेल की नाही काय माहिती.
तीनशे किलोमीटर आता क्रॉस केलंय आणि आता कसबा संगमेश्वरमध्ये पोहोचलोय. ह्या साईडला अशी बाईक लावली आणि करणला मजबूत झोप येते तिथे, डुलक्या खातोय लिटरली. जागरण झाली वाटतं दोन दिवस. काय झालंय? मस्तपैकी आता कॉफी घेतली इथे. भाई चल भावा, दीडशे दीडशे किलोमीटर बाकी असेल. गरम आहे रे, गरम आहे, गरम आहे. खूप थकलेलो काल, दुपारी पण झोपायला नाही मिळालं, रात्री पण पूर्ण झोप व्यवस्थित नीट नाही झाली, त्याच्यामुळे आता नाईट राईड केली आहे तर अजून थकायला झालं. काय नाही, हळूहळू जाऊ, आरामात जाऊ, काय घाई नाही आहे.
बोला संगमेश्वर संगमेश्वर संगमेश्वर. संगमेश्वर बस डेपो आहे माझ्या लेफ्ट साईडला. आणि गेल्या वेळी जो व्हिडिओ होता तुम्ही इथूनच चालू केलेला, संगमेश्वर टू मुंबई अशी राईड केलेली. आणि आता वाजले आहेत साडेनऊ होत आले आहेत. खूप थांबत थांबत आलो आम्ही, खूप टाइमपास करत आलो, खूप शूट करत आलो, त्याच्यामुळे एवढे वाजले. ॲक्च्युली आता आम्ही खारेपाटण किंवा राजापूर क्रॉस करायला पाहिजे होतो. देव करो की आपल्याला गंगामाईचं दर्शन व्यवस्थित होईल, तिथे गर्दी नसावी. संगमेश्वरचा पुढचा रस्ता बघा, हा लेफ्ट साईडचा तर पूर्ण झालेला आहे ऑलमोस्ट, पण हा अजूनही प्रगतीच्या मार्गावर आहे. देव जाणे की कधी आता हे सगळं काम पूर्ण होतंय मुंबई गोवा हायवेचं. अरे यार कशी पळवू गाडी यार याच्यावर ना, वीसच्या वर गाडी पळवली की नुसते पुर्जे हलतायत आतमधले शरीरातले. एकदा राजापूर सोडला ना की जबरदस्त रोड आहेत, मग काय टेन्शन नाही. रस्त्याचं अजूनही काम चालू आहे, मला वाटत नाही की गणपतीपर्यंत पूर्ण होईल हा रस्ता. पण जसा संगमेश्वर मी सोडलाय ना तिथून जे रस्ते हे असे चालू झालेत, मध्येच खराब मध्येच चांगले, मध्येच खराब मध्येच चांगले. बापरे, आता तर अजून थकायला झालंय आम्हाला. आणि वाजलेले आहेत आता पावणे दहा.
तर मित्रांनो, आता नुकतंच आपण पालीला पोचू आणि संगमेश्वर ते पाली एवढी बिकट अवस्था आहे ना रोडची, काय सांगू तुम्हाला. मला व्हिडिओ शूट करायची पण इच्छा नव्हती. आता कुठे हा बऱ्यापैकी जरा सिमेंटचा रस्ता लागला म्हणून मी कॅमेरा ऑन केला आणि वाजले आहेत आता पावणे अकरा आणि सूर्य आता बरोबर डोक्यावर आला. करण तर पाठी लिटरली डुलक्या खातोय आणि मी पण आता डिसिजन घेतोय की इथे कुठेतरी साईडला थांबतो, कारण नाही होतं आता, खूप थकल्यासारखं वाटतंय. पूर्णपणे माझं जे जॅकेट आहे ना पूर्ण लाल लाल मातीने माखलं आहे. मला कॅमेरासमोर यायची सुद्धा इच्छा नाही. सगळं काळं काळं तोंड झालं आहे माझं आणि जॅकेटसुद्धा लाल लाल झालं आहे. हा आता प्रॉपर पाली गावात आपण पोचलो आहे. हे पाली गावचं मार्केट आहे. अजून लांजासुद्धा आला नाही आहे. आणि रस्त्याची कंडिशन बघा, कित्येक वर्ष झाली, मी तीन वर्ष आधीसुद्धा राईड केलेली, चार वर्ष आधीसुद्धा राईड केलेली, तेव्हा ही कंडिशन हीच होती. खरंच जर कोण एखादा या उन्हात प्रवास करत असेल या रस्त्यावर ना, तर खरंच हालत खराब होईल त्याची. येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या ह्या एकाच रस्त्यावरनं येत ये जा करतायत, तर त्याच्यामुळे खूपच त्रास होतोय.
पालीच्या थोडंच पुढे थांबलोय. या साईडला Mumbai goa highway आणि हे पाठी मंदिर दिसतंय ना, तिथे करणला झोपायला सांगितलं मी, कारण खूपच डुलक्या खातोय तो, लिटरली माझ्यावर आपटतोय. तर थोडं रिस्की वाटलं मला ते, उगाच बोललो जीव घेणे प्रकार नको आहे. आणि ऊनसुद्धा डोक्यावर आलाय आता, तर बोललो की जाऊ दे त्याला झोपू दे एक तास, मी इथे एक तास वेट करेन. गाडीसुद्धा तापली आहे, तर बोललो की चला. आणि हे बघा धूळ बघा. ॲक्च्युली मला एक समजत नाही की काम नक्की अडतंय कुठे, कारण संगमेश्वर ते माणगावपर्यंत टुवर्ड्स मुंबईच्या दिशेने जाताना रोड चांगला आहे, बऱ्यापैकी चांगला आहे. टुवर्ड्स गोव्याच्या दिशेने जाताना राजापूर टू गोवा एक नंबर रोड आहे. मग संगमेश्वर, हातखंबा, पाली, मग ह्या रोडला पूर्ण व्हायला एवढा वेळ का लागतोय? कारण गेल्या तीन वर्षापासून मी हा रोड बघतोय, अजूनही कार्य प्रगतीपथावर आहे. तर हा नक्की सीन काय? हा रोड मी नाही घ्यायला पाहिजे होता, देवरुखवरनं गेलो पाहिजे होतो. पण हे एक्सक्यूज नाही आहेत यार, हा नॅशनल हायवे यार. मनस्ताप झालाय मला आता, कारण ठीक आहे, कंट्रोल कंट्रोल कंट्रोल. बघूया आता राजापूरला किती वाजता पोचतोय. ठीक आहे, पोचू हळूहळू, जाऊ हळूहळू, काही घाई नाही आहे, आरामात जाऊ, सेफ जाऊ.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसं वाटतंय?
चल.
हालत खराब झाली आहे. ऊन पण एवढं जास्त आहे ना, त्याच्यामुळे बाकी काय ना, नाहीतर एवढा एक्झॉस्ट व्हायला झालं नसतं. मेची एक तारीख आहे आणि कडकडीत ऊन आहे. हा, पूर्ण असं ड्रेन व्हायला झालं एकदम. सूर्य पण आता डोक्यावर आलाय मस्त असं. ती ग्लुकॉन डीची ॲड येते ना, सूर्य कसा स्ट्रॉ टाकून <laughs> सगळी एनर्जी खेचून घेतो. बरोबर एकशे दहा किलोमीटर बाकी आहे.
ॲक्च्युली माझं चुकलं, मी देवरुखवरनं गाडी टाकायला पाहिजे होती. थोडं तीन चार किलोमीटर एक्स्ट्रा गेलं असतं पण रस्ता चांगला मिळाला असता. आता ही दुःख दर्द पीडा एकसाथ माझ्या वाट्याला आल्यात. आणि हा रस्ता बघा, खरंच सिरियसली शिव्या येतात तोंडात मला. आता सीन काय झालाय, रस्ते कडकडीत तापलेत, त्याच्यामुळे ना गाडीसुद्धा पिकअप देत नाही मला. मी कितीही खेचण्याचा प्रयत्न करतोय ना, गाडी तेवढ्या पिकअपने पळत नाही आहे आणि हीट करते गाडी. आणि उगाच रेमटवून फायदा नाही, कारण जास्त इंजिनवर ह्या हीटमध्ये लोड देऊ नाही शकत. आता आपण आलो आहोत लांजामध्ये आणि इथून हार्डली वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावरती राजापूर असेल. तर आता शूट करायची माझी जरासुद्धा इच्छा नाही आहे, कारण एवढं कडक ऊन आहे आणि त्यातल्या त्यात ते रस्ते, दोघांनीही जीव घेतला आहे माझा आता. तर आता डायरेक्ट तुम्हाला कॅमेरासमोर येतो मी राजापूरला, राजापूरच्या गंगेजवळ. तर चला राजापूरच्या गंगेचं आता आपण दर्शन घेऊया.
मुंबई गोवा महामार्गावर रत्नागिरी जिल्ह्याच्या दक्षिणेला राजापूर गाव आहे. राजापूरवरून गोव्याकडे जाताना तीन साडेतीन किलोमीटरवर उन्हाळे नावाचं गाव लागतं. तिथे दर तीन वर्षांनी गंगा प्रकटते. गंगावतरण झाल्यावर महाराष्ट्र तसेच गोव्यातीलही दूरदूरच्या ठिकाणांवरून भाविक दर्शनासाठी येतात. गंगेचे झरे तीन हजार एकशे पन्नास चौरस यार्ड या परिसरात आहेत. तेथे मुख्य काशीकुंडासह दगडाने बांधलेली एकूण चौदा कुंडे आहेत. सर्व कुंडातून पाणी वाहू लागले की गंगा आली असे म्हणतात. गंगेच्या जवळ उन्हाळे येथे गरम पाण्याचे झरे आहेत. त्या ठिकाणी स्नान करून नंतरच गंगा स्नानाची परंपरा होती. तसेच गंगा स्नानानंतर तीन साडेतीन मैलांवर धूतापेश्वराला गंगेच्या पाण्याने अभिषेक करण्याचाही प्रघात होता. गंगेचे पाणी नेऊन आपल्या देवघरात पूजण्याचीही पद्धत आहे. ह्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी दोनदा गंगास्नान केल्याचा उल्लेख आहे. इंग्रजांची राजापूर येथील वखार सोळाशे एकसष्ट साली लुटल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी गंगास्नान केले होते. तसेच सोळाशे चौसष्ट मध्ये गागाभट्टांनी तेथे घेतलेल्या ब्राह्मण सभेच्या वेळीही महाराज गंगास्नानाला आले होते. गंगा उन्हाळ्यात आली तर पाऊस त्यावर्षी काहीसा पुढे जातो असा अनुभव आहे.
फायनली राजापूरला पोचलोय. राजापूरच्या गंगेचं सुद्धा आपण दर्शन घेतलं, गंगेचं पवित्र पाणी सुद्धा आपण सोबत घेतलंय. आता पूर्ण घराला शुद्ध करून टाकणार आहे मी मुंबईला गेल्यावर. हा प्रवास आहे ना खूप खडतर झाला, कारण मुंबई गोवा हायवे संगमेश्वर नंतर खूपच खराब होता आणि कडाक्याचं ऊन, अजून सुद्धा ऊन एवढं कडाक्याचं आहे ना, तर आता आपल्याला इथून जवळजवळ पन्नास किलोमीटर कापायचे आहेत कारण तर आता ते असे जीवावर आलेत ना, गंगेत मस्तपैकी डोक्यावरून स्नान केलं, स्नान म्हणजे असं डोकं धुतल्यासारखं केलं आणि जरा बरं वाटलं. तेव्हा जाऊन कुठे फ्रेश वाटलं. काय बोलतो?
बरोबर, एकदम गरम गरम हीट पूर्ण अंग लायलाय होतं.
पूर्ण. तर मी हा व्हिडिओ आता इथेच एंड करतो, कारण आता इथून जो रस्ता आहे ना तो पूर्ण गोव्यापर्यंत चांगला आहे राजापूरच्या पुढे. तर हा व्हिडिओ मी आता इथेच एंड करतो. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा नक्की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन कोकणातल्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, हर हर गंगे.